स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
परभणीमध्ये शेतकरी आणि आपल्या विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती संघटना, काँग्रेस युवक कम्युनिस्ट पार्टी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्यासह सामाजिक आणि राजकीय पक्षांनी एकत्र येत आज चक्काजाम आंदोलन केले. परभणी शहरातील वसमत रोडवर असलेल्या एमआयडीसी कॉर्नर परिसरामध्ये हे आंदोलन करण्यात आले असून यावेळी सरकारविरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली. दीड ते दोन तास चाललेल्या या चक्काजाम आंदोलनादरम्यान रस्त्याच्या दुतर्फा बाजूला वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. यावेळी राज्य सरकार मूलभूत प्रश्नांकडे दुर्लक्ष करत असून राज्याचे मंत्री तर थेट विधानभवनातच पत्ते खेळत आहेत आणि त्यामुळे त्यांचा निषेध करत आंदोलकांनी आंदोलनस्थळी परिमिता डाव मांडला. सुमारे दीड ते दोन तास चाललेल्या या रास्ता रोको आंदोलनानंतर पोलिसांनी मध्यस्थी करत हे आंदोलन संपवले असून आंदोलकांना आता पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्यांची रवानगी परभणी शहरातील नवा मोंढा पोलीस ठाण्यात करण्यात आले आहे.